श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी Vaishnavi, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपण सगळे स्वामी भक्त आहात. स्वामींची सेवा करण्याची खूप जणांना इच्छा असते, पण स्वामी सेवा करता येत नाही. सगळ्यांचं आपण सेवा करत असताना वाचन खूप महत्त्वाचं असतं. खूप जणांना वाचता येतं, यामुळे ते स्वामींची सेवा करतात, नित्य सेवा करत असतात. पण खूप जणांना स्वामींची सेवा करायची खूप इच्छा असते, पण सेवा करता येत नाही, कारण की त्यांना वाचता येत नाही. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक लक्षात ठेवा, कोणतीही सेवा ही मनातून असणं गरजेचं आहे. तुम्हाला सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे, नित्यसेवाचा जी ग्रंथ आहे त्याचं आपल्या घरामध्ये पारायण होणं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, असं काही नसतं की वाचनच महत्त्वाचं आहे. आपल्याला वाचता येणं खूप गरजेचं आहे, पण जे आपली आजी असेल, सासूबाई असतील किंवा कोणीतरी आपल्याला दिसतं की त्याला वाचता येत नाही, त्यामुळे त्याला स्वामींची सेवा करता येत नाही. त्यांनी सोप्या पद्धतीने लक्षात ठेवा, सेवा आपल्याला घरामध्ये करायची आहे. तुम्ही जर फोनवर लावून जर दिला स्वामी चरित्र तर तुम्हाला त्याच्यावर 1 ते 21 अध्याय भेटून जातील. कारण की कानावर पडणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण की ते एक आपल्या घरामध्ये सेवा घडली हे समजा. कारण की आपल्याला वाचता जर आला असतं तर आपण सेवा बसून स्वामींच्या समोर बसून केली असते, पण आपल्याला वाचन करता येत नसल्यामुळे तुम्ही फोनवर स्वामी चरित्र हा ग्रंथ लावून 1 ते 21 अध्याय पूर्ण ऐकू शकता. यामुळे सुद्धा तुमचं पारायण होऊ शकतं. हे एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर खूप जणांचं असं असतं, नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. खूप जण नामस्मरण स्वामींचं करतात. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र रोजच्या रोज घरामध्ये म्हणत असतात. पण खूप जणांचं असं असतं की 111 माळी कसं करावं, म्हणजे आम्हाला रोजच्या रोज प्रत्येक गुरुवारी तर आम्ही सेवा करतो, पण फक्त फोनवर लावतो, तर आणखी काही असेल तर सांगा. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुमच्या घरामध्ये जर जपमाळ असेल तर तुम्ही त्याच्यावर 11 माळी जप करू शकतो. ते झाल्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आपल्या घरामध्ये काही सुपारी असेल किंवा काहीतरी असं असणं म्हणजे शेंगदाणे पण असू द्या, तर तुम्ही एक एक काढून एक एक मणी तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणून एक सुपारी साईडला काढू शकता, दुसरं श्री स्वामी समर्थ म्हणून दुसरी सुपारी साईडला करू शकता. अशा रीतीने तुम्हाला स्वामींचं नामस्मरणसुद्धा करता येणार आहे. ते झाल्यानंतर आणखी एक असतं की आम्हाला एक माळ जप म्हणजे माळच हातात पकडता येत नाही आहे, मग आम्ही काय करावं? तुम्हाला सगळ्यात सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगते सेवा, ती म्हणजे एखादी उदबत्ती तुम्हाला जिथं तो देवघर आहे, स्वामींचा फोटो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक उदबत्ती लावायची आहे. तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, कोणतीही सेवा करत असताना दिवा प्रज्वलित असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक उदबत्ती लावायची आहे, ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे.
सगळ्यात सोपी पद्धतीने ही सेवा आहे, खूप अवघड नाही आहे. मग तुम्ही कोणत्याही वेळी करू शकता, सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. आता खूप जणांचं असं आहे, लक्ष्मी यायच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी ते खूप जण स्वामींची सेवा करत आहेत, नामस्मरण करत आहेत. खूप जण तुम्हाला माहिती की नारळावर सेवा करत आहेत, जे कापूर प्रज्वलित करून 7 वड्या असो, 5 वड्या असो, 11 वड्या असो, त्या जितक्या वेळ जळतील तितक्या वेळ स्वामींचं नामस्मरण करत आहे. तुम्ही अशा रीतीने सुद्धा नामस्मरण करू शकता, स्वामींची सेवा करू शकता. तर तुम्हाला सेवा करत असताना लक्षात ठेवायचं आहे, सेवा तुम्ही कशीही करा, नामस्मरण करणं गरजेचं आहे, नामस्मरण करणं गरजेचं आहे. तर तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करा. तर तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही कोणत्याही गोष्टीनं, तुम्ही असं नाही आहे की तुम्ही माळ जर तुम्हाला ओढता येत नसेल, माळीवर जप जर करता येत नसेल, तर सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे उदबत्ती लावायची. आणि जर आपल्याला उदबत्ती जमत नसेल, काहीतरी कोणाला त्रास असतो, आता खूप जणांचा आहे म्हणजे शिंका येणं किंवा काहीतरी अडचण येते त्या उदबत्ती लावल्यामुळे, तर तुम्हाला मी सांगते एखादी सुपारी घ्या किंवा एखादा शेंगदाणा घ्या, 108 मणी घ्या त्याचे, आणि एक एक मणी तुम्ही म्हणजे एक एक साईड म्हणजे एक एक सुपारी घ्यायची श्री स्वामी समर्थ म्हणायचं, दुसरी सुपारी घ्यायची श्री स्वामी समर्थ म्हणायचं. अशा रीतीने सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता, अशा रीतीने सुद्धा सेवा करू शकता. सेवा करणं महत्त्वाचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही जवळपासच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला आणखी सेवा भेटतील, तुम्ही तिथलं पाहून तुमच्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ असं म्हणता येईल. तर अशा रीतीने स्वामींची सेवा करायला सुरुवात करा. माझा हा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.